चोवीस मे ते सहा जून दरम्यान राज्यात शिक्षक भरतीसाठी तिसरी अभियंता आणि बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा ऑनलाईन पद्धतीने घेण्यात आली. राज्यात या परीक्षेसाठी दोन लाख छत्तीस हजार उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते. परीक्षा झाल्यानंतर पंचेचाळीस दिवसात निकाल येणे अपेक्षित असताना सत्तर दिवस उलटूनही निकाल न लागल्याने परीक्षार्थी उमेदवारातून रोष व्यक्त होत आहे. निकालात हेराफेरी होण्याची शक्यता असून मार्क वाढवून देणारी टोळी राज्यात सक्रिय झाली आहे. पारदर्शकपणे निकाल लागावा अशी विद्यार्थ्यांची मागणी आहे.
शिक्षक भरतीचा निकाल लागला नाही, काय सांगाल याबद्दल?
आतापर्यंत राज्यामध्ये शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी नियमाप्रमाणे दरवर्षी घेणे बंधनकारक आहे नियमाप्रमाणे, परंतु या भरती प्रक्रियेचे पाच पाच तीन तीन वर्ष खंडित होते. अशा स्थितीत तिसऱ्या अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीचे आयोजन राज्य परीक्षा परिषदेकडून करण्यात आले आणि त्याचे नुकतेच चोवीस मे ते सहा जून दरम्यान आयोजन करण्यात आले होते. हा कालावधी जवळपास सत्तर दिवसाचा उलटून गेला. अशा स्थितीत राज्यातून विविध प्रकारे परीक्षार्थी व युवा विद्यार्थी असोसिएशनच्या वतीने निवेदनाद्वारे परीक्षेचा निकाल घोषित करून लवकरात लवकर शिक्षक भरती करण्यात यावी ही मागणी केली आहे. पण परीक्षा परिषदेचे यावर मौन आहे आणि विद्यार्थ्यांच्या भविष्याशी खेळण्याचा हा प्रकार आहे. लवकरात लवकर त्या परीक्षेचा निकाल जाहीर करावा व परीक्षेच्या गैरप्रकाराबाबत जे राज्यांमध्ये चर्चा चालली आहे त्याबाबतही सखोल चौकशी करण्यात यावी ही आमची मागणी आहे. दुसरी मागणी, राज्याचे गृहमंत्री तथा मुख्यमंत्री यांनी मागील अधिवेशन काळामध्ये शिक्षक भरतीच्या सॉरी पोलीस भरतीच्या दहा हजार पदांची जाहिरात प्रकाशित करण्याची घोषित केली होती, परंतु त्याला अनेक दिवसाचा कालावधी उलटला, त्यावरही दुसरे विधिमंडळाचे अधिवेशन उलटून गेले, तरीही अद्याप पोलीस भरतीची जाहिरात प्रकाशित नाही. या प्रकारे असाच जर वारंवार विविध विभागातील विद्यार्थ्यांवर अन्याय चालूच राहिला तर हे विद्यार्थी आंदोलनाच्या माध्यमातून रस्त्यावर उतरले तर नवल वाटू नये.
बुलढाण्यात ठाकरेंच्या शिवसेनेकडून महाराष्ट्र सरकारमधील मंत्र्यांचे राजीनामे घेण्यात यावे या प्रमुख मागणीसह अन्य मागण्यांसाठी एक आगळं वेगळं आंदोलन करण्यात आले. यामध्ये आमदार संजय गायकवाड यांनी हॉटेलच्या कर्मचाऱ्याला मारहाण केल्याचं प्रात्यक्षिक कार्यकर्त्यांकडून करण्यात आले. त्याचबरोबर मंत्री संजय शिरसाट यांची पैशाने भरलेली बॅग आणि हनी ट्रॅप संदर्भातील देखील प्रात्यक्षिक करून प्रतिकात्मक आंदोलन करण्यात आले.
दोन दोन मिनिटं म्हणजे
हो, आज आपल्या शिवसेनेकडून आंदोलन करण्यात आलेलं आहे, काय नेमकं मागणी आहे?
संपूर्ण बुलढाणा जिल्हा शिवसेनेची ही मागणी आहे की हे जे चार भ्रष्ट मंत्री आहे या मंत्र्याचे ताबडतोब मुख्यमंत्र्यांनी राजीनामे घ्यावे. त्यात भरतशेठ गोगावले, योगेश कदम, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे, संजय शिरसाट या चारही मंत्र्याचे ताबडतोब राजीनामे झाले पाहिजेत.
या संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजेत, पीक विम्याचे पैसे त्वरित मिळाले पाहिजेत, लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयाचा हप्ता देऊ त्यांनी कबूल केला होता तो मिळाला पाहिजेत. या संपूर्ण मागण्या झाल पूर्ण झाल्याशिवाय बुलढाणा जिल्हा शिवसेना शांत बसणार नाही. सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवजी बाळा बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीनं आज आम्ही या ठिकाणी जिल्हा अधिकारी जिल्ह्याच्या ठिकाणी धरणे आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. संपूर्ण राज्यातच आज सन्माननीय उद्धव साहेबांनी आदेश दिला होता, एकाच दिवशी एकाच वेळेस आपण एक आक्रमक आंदोलन या ठिकाणी करून या सरकारला भाग पाडू. जोपर्यंत हे राजीनामे देत नाही तोपर्यंत हे सरकारला शेतकऱ्यांना कर्जमाफी देत नाही, तोपर्यंत महिलांना संरक्षण देत नाही, तोपर्यंत शिवसेना शांत बसणार नाही.
पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेकडून चिकन आणि मटणची दुकाने बंद ठेवण्याचा निर्णय घेतल्यानंतर शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांनी प्रतिक्रिया दिली असून त्यांनी या निर्णयाचा कडाडून निषेध केला आहे.
मला ही कोणाच्या सुपीक डोक्यातनं ही कल्पना आली आहे हे मला कळत नाही. कोणी काय करायचं, कोणी काय खायचं, कोणी काय प्यायचं हा प्रत्येक माणसाचा स्वतःचा निर्णय असतो आणि स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी सर्वसामान्य माणसांचं स्वातंत्र्य हिरावून घेण्याचं काम जर कोण करत असेल तर त्याचा मी निषेध करतो.
पवित्र श्रावण महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी सोलापुरातील ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वर मंदिर परिसरात भाविकांच्या गर्दीने फुलून गेला. पहाटेपासूनच हजारो भाविकांनी दर्शनासाठी मंदिरात गर्दी केली. मंदिर समितीकडून पहाटे चार वाजता काकड आरती, रुद्राभिषेक, ओम नमः शिवाय महामंत्र पठण यांसह विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. सुमारे नऊशे पन्नास वर्षांपूर्वी ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यांनी येथे घेतलेल्या योग समाधीनिमित्त नऊशे किलो फुलांनी आकर्षक आरास करण्यात आली. श्रावणातील भक्तिमय वातावरणामुळे संपूर्ण मंदिर परिसरात धार्मिक उत्साहाचे वातावरण पसरले होते.